नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली नगर हायवेपासून काही मिनिटांच्या अंतरावरती असलेली प्रॉपर्टी आहे. पुणे महानगरपालिका अंतर्गत असलेली ही आपली प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी आपण समोरील बाजूला साठ फुटीचा डी पी रस्ता दिलेला आहे. हा बावीस फुटी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आपण या प्लॉटसाठी दिलेला आहे. आजूबाजूचा परिसर सुद्धा डेव्हलपमेंट चालू आहे. या ठिकाणी आपण एक ते अकरा गुंठ्यांचे प्लॉट्स उपलब्ध करून दिलेले आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपण वृक्षारोपण सुद्धा केलेलं आहे. संपूर्ण प्लॉटला वॉल कंपाऊंडिंग दिलेलं आहे. जर तुम्ही जर क्लिअर टायटल प्रॉपर्टी शोधत असाल तर ही तुमच्यासाठी एक उत्तम संधी आहे. या प्रॉपर्टीचा सातबारा सुद्धा आपणाला होणार आहे. ही प्रॉपर्टी आपली नियोजित आर झोन अशी प्रॉपर्टी आहे. संपूर्ण प्लॉटला ड्रेनेज, वृक्षारोपण आणि तसेच स्ट्रीट लाईटचे कामसुद्धा आपण या ठिकाणी परिपूर्ण केलेलं आहे. हा प्रोजेक्ट आपला एकूण एकशे सोळा गुंठेमध्ये असणार आहे. ही प्रॉपर्टी आपली नियोजित आर झोन असणारी प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीची किंमत प्रति गुंठा साडे अठरा लाख रुपये आहे. जर तुम्हाला रोड बाजूची रोड लगतचा जर प्लॉट पाहिजे असेल तर त्या प्रॉपर्टीची किंमत वीस लाख रुपये आहे. किंमत ही निगोशिएबल असेल. जर तुम्ही जर क्लिअर टायटल प्रॉपर्टी शोधत असाल तर ही तुमच्यासाठी एक उत्तम संधी आहे. सर्व सुविधायुक्त असलेली ही प्रॉपर्टी आपणाला वाघोली या लोकेशनसाठी मिळणार आहे. तर प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्कसुद्धा साधू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये एका.